असं आहे की मी कालच मुख्यमंत्र्यांची भेट घेतली उद्धव ठाकरे यांची, आणि काल मी त्यांना विनंती केली की महाराष्ट्राचे जे बुलेट ट्रेनचे प्रस्ताव जे केंद्राकडे जात आहेत त्यातून मराठवाडा पूर्णपणे वगळून चाललेला आहे. म्हणजे आपला जो समृद्धी महामार्ग आहे तो बुलढाण्यामार्गे तो चाललेला आहे नागपूरकडे, आणि दुसरीकडून समृद्धी महामार्ग दुसरीकडून जो काही अलाइनमेंट हैदराबादची आहे ती पुणे मार्गे हैदराबाद असा प्रकार दुसरा प्रस्ताव आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की या सगळ्या दोन्ही प्रकल्पामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या सीमेवर असलेला मराठवाडा, म्हणजे औरंगाबादपासून निजामाच्या एकेकाळी निजामाची राजवट असलेला हा मराठवाडा, मग ते औरंगाबाद असो, जालना असो, परभणी असो, हिंगोली असो, नांदेड असो, मराठवाड्यातले पाच जिल्हे जे रेल्वे ट्रॅकवर आहेत आणि तिथून मग तेलंगणाची बॉर्डर, तेलंगणातून हैदराबाद, असा हा निजामातल्या काळातला मराठवाडा हा संपूर्णपणे हाय स्पीड ट्रेननी किंवा बुलेट ट्रेननी जोडणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की सहाशे किलोमीटर महाराष्ट्र म्हणजे हा मराठवाडा मुंबईपासून दूर आहे आणि कुठल्याही विकासाचा अनुशेष जर दूर करायचा असेल तर मुंबई ही जी राजधानी आपली आहे तिला जवळून नेणारा एखादा प्रकल्प असला पाहिजे. आज आपण जवळपास बारा ते तेरा तास लागतात मुंबईला पोहोचायला. समृद्धी महामार्गाचा नवीन जो अलाइनमेंट आहे ती जालनापासून परभणी, हिंगोली, नांदेड अशी ही नवीन अलाइनमेंट आता राज्य शासनाने तत्वतः मान्यता दिली, त्याची भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. बुलेट ट्रेनला सुद्धा त्याच मार्गाने जिथे नवीन भूसंपादनाची गरज पडणार नाही अशा पद्धतीने त्याच मार्गाने भू समृद्धी मराठवाडा समृद्धी महामार्गानेच आपल्याला बुलेट ट्रेन पुढे न्यायची आहे, जेणेकरून मुंबईपासून औरंगाबाद नांदेडपर्यंतचा प्रवास जो आहे तो जेमतेम तीन साडेतीन तासामध्ये मुंबई गाठता येईल. तास साडेतीनशे किलोमीटर प्रति तासाला धावणारी बुलेट ट्रेन ही नांदेडहून सुटली तर थेट मग परभणी वाया परभणी औरंगाबाद जालना औरंगाबाद करत ती मुंबईला येईल आणि मुंबईहून ती लोकांना तीन साडेतीन तासामध्ये पोचणं हे मला वाटतं विकासाच्या कामाला फार चालना देणारी बाब राहील. आणि मग ते उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये असो, मुंबईला येणारे लोक असतील, सर्व्हिसमध्ये लोक असतील, व्यावसायिक असतील, सर्वांसाठी फारच सोयीची अशी ही बुलेट ट्रेन राहील. म्हणून मुख्यमंत्र्यांना काल विनंती केलेली आहे की भूसंपादनाचा एकही वेगळा खर्च लागणार नाही. आपण जो स मराठवाडा जोडणारा जो समृद्धी महामार्ग आता अलाइनमेंट फिक्स केली आहे त्याच्याशी जुळूनच ही बुलेट ट्रेन राहावी अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी पाठवावा केंद्राकडे. आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि विकासाच्या कामामध्ये मला वाटतं एक फार मोठं योगदान राहील असं वाटतं मला.
सर, पण हा मार्ग बदलल्यानंतर लोकप्रतिनिधीमध्ये संघर्ष होईल वाटत?
बदलायचं कुठलंच नाही, आम्ही कुठलाही मार्ग बदला असं म्हणत नाही. मराठवाड्यासाठी ॲडिशनल मार्ग असावा अशी आमची मागणी आहे. कारण या प्रस्तावामध्ये मराठवाडा सोडून चालला आहे. मराठवाडा ज्याची गरज आहे ट्रेन्सला, बुलेट ट्रेनची, किंवा हाय स्पीड ट्रेनची ज्याला म्हणू, तर साडेतीनशे किलोमीटर प्रति तासाला धावणारी बुलेट ट्रेन ही समृद्धी महामार्गाचा जो नवीन जो अलाइनमेंट आहे त्याच्याशीच निगडीत राहणार आहे. त्यामुळे भूसंपादनाचा खर्च लागणार नाही आणि तातडीने हे झालं तर राज्य शासनाला, राज्याला फायदा होईल आणि मला वाटतं हे फार मोठी अचीवमेंट राहील यासाठी, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.